ठीक आहे. अ, आजचा एनर्जी पिलचा टॉपिक आहे की काही वेळेला एखादी गोष्ट आपल्या स्पीडनुसार, आपल्याला अपेक्षित असलेल्या स्पीडनुसार घडत नाही. हा, इथं महत्त्वाचा शब्द आहे आपल्याला अपेक्षित असलेल्या स्पीडनुसार. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की असं का स्लो होत आहे, इतकं स्लो का चाललंय सगळं, की मागच्या इतक्या महिन्यात हे घडायला पाहिजे होतं पण का घडलेलंच नाही, किंवा मागच्या इतक्या वर्षात हे घडायला पाहिजे होतं पण का घडलेलं नाही, सगळं इतकं स्लो का आहे? आणि मग आपण काही ठराविक कृती करतो जेणेकरून परत आपल्यालाच वाटतं की हे सगळं छान होईल, अजून छान होईल. आणि मग परत काही महिन्यानंतर आपण जेव्हा या सगळ्या सिच्युएशनला रिव्हिजिट करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आधीपेक्षा पण आता अजून जास्त बिघडलेलं आहे. मग नक्की आपण काय केलं किंवा जे केलं ते करायला हवं होतं का? तर हा आपल्या ही गोष्ट आपल्याला परत परत अनुभवायला मिळालेली असेल, आपण हे बऱ्याचदा अनुभवलेलं असेल की ठराविक गोष्टी आपण जास्त चांगल्या घडाव्यात म्हणून आपण काहीतरी क- केलं आणि प्रत्यक्ष परिणाम उलट झाले. चांगलं घडण्याच्या ऐवजी एकतर काहीच घडलं नाही किंवा वाईट घडलं. आणि मग प्रश्न पडतो की काय करायला हवं किंवा कसं ओळखायचं. आता आपण एक सिंपल फॉर्म्युला बघू किंवा लॉ बघू, जो बघून, जो ऑब्झर्व करून आपल्याला हे आयडेंटिफाय करता येईल की एखाद्या सिच्युएशनमध्ये आपल्याला जास्त ऍक्टिव्हिटी दाखवायची आहे की थोडंसं बॅकफूटवर यायचं आहे. मुळात हे डिस्कस करण्याच्या आधी आपण दोन शब्द समजून घेऊ. एक आहे यिन आणि एक एक आहे yang. Yang Y A N G, yin Y I N, हे दोन्ही चायनीज शब्द आहेत. जेव्हा आपण कधीही कुंफू रिलेटेड काहीतरी सिम्बॉल बघू, लक्षात आहे कुंफू पांडा जर तुम्ही बघितला असेल, एक काळा बॉल, एक पांढरा बॉल, तर एक आहे यांग, एक आहे यिन. पांढऱ्या बॉलला म्हणलं जातं यिन, काळ्या बॉलला म्हणलं जातं यांग. म्हणजे एकच बॉल आहे पण त्याच्यात दोन पार्ट्स आहेत. तर यांग म्हणजे ठराविक कृती करणं, यिन म्हणजे खरं तर कृती न करणं नाही, पण ठीक आहे, सध्या आपण समजून घेताना असं म्हणू की आपण कृती न करणं. जसं आपण एक शब्द वापरतो ध्यान धारणा. धारणा हे यांग असतं जिथं आपण धरून ठेवतो, म्हणजे कॉन्सन्ट्रेट करतो. पण ध्यान म्हणजे लक्ष देणं हे येन असतं जिथं आपण काही करत नाही ऍक्च्युली. हा, आपण लक्ष देतो हे शब्द वापरतो पण आपण काही करत नाही, ते येन असतं. कुठलीही गोष्ट यांग आणि येन या दोन्ही मार्फत केली जाते. जसं आपण गाडी चालवत आहोत, आपण ऍक्सलरेटर कधी कधी वापरतो, हा अखंड वापरत नाही, ठराविक वेळेला वापरतो, ते आहे यांग. कधी कधी आपण काहीच करत नाही आणि कधी कधी ब्रेक वापरतो. तर हे कॉम्बिनेशन आहे यांग आणि येनचं. जर आपण अ, अ, गुणांच्या भाषेत बोलायचं असेल तर तीन गुण मानले जातात, रजस, तमस आणि सत्व.
त्यातलं तमस म्हणजे काहीतरी न करणं आहे, रजस म्हणजे काहीतरी करणं आहे आणि सत्व म्हणजे एखादा रिदम मेंटेन करणं आहे. हा, तर कधी कधी आपण असं ऐकतो की रजस वाईट आहे, तमस वाईट आहे, फक्त सत्व चांगलं आहे, असं नाहीये. तिन्ही पण सेम आहेत, पण आपल्याला तिन्ही बॅलन्स करायला हवेत. तसं यांग आणि यिन सुद्धा आपल्याला बॅलन्स करावं लागतं. हा, हे होतं फाउंडेशन. आता आपल्याला आयडेंटिफाय करायचे की जी आपल्यासमोर सिच्युएशन आहे त्यातला यांग पार्ट काय आहे आणि यिन पार्ट काय आहे. यांग म्हणजे त्या गोष्टी रिलेटेड जास्त ऍक्टिव्हिटी वाढवणं, जास्त विचार करणं, जास्त ठिकाणी फॉर एक्झाम्पल भेटी देणं, जास्त काहीतरी करणं. आणि येन म्हणजे काहीच न करणं, गप बसणं. पण ओळखायचं कसं की आपल्याला यांग मोडमध्ये जायचं आहे की यिन मोडमध्ये जायचं आहे? यासाठी आपल्याकडे काहीतरी इंडिकेटर हवं जेणेकरून आपल्या लक्षात येईल. आणि इथं महत्वाचे दोन इमोशन्स आहेत जे आपल्याला मदत करतात. एक इमोशन आहे एन्झायटी, दुसरं इमोशन आहे जी ऍक्च्युली इमोशन नाही पण एक टेंडन्सी आहे ज्याला आपण म्हणू प्रोक्रास्टिनेशन, चाल ढकल करणं, पुढं ढकलणं. आपल्याला हे ऑब्झर्व करायचं आहे की जी सिच्युएशन आहे त्यातल्या कुठल्या एरियाजमध्ये किंवा कुठल्या कामांच्या बाबतीत आपल्याला खूप जास्त एन्झायटी होत आहे. जिथं एन्झायटी होत आहे, एन्झायटी म्हणजे काय, हे पटकन व्हायला पाहिजे, हे पटकन व्हायला पाहिजे, हे विचार परत परत येणं. जिथं जिथं हे होत आहे तिथं आपल्याला इंडिकेशन आहे की आपल्याला शांत व्हायचं. जिथं जिथं आपल्यामध्ये रेझिस्टन्स येत आहे की हे करायचंय माहिती आहे पण नकोच करायला, पुढच्या महिन्यात करू, उद्या करू, किंवा काहीतरी घडू दे मग करू, कोणतरी मदतीला आल्यावर करू, या सगळ्या ठिकाणी आपल्याला यांग म्हणजे ऍक्टिव्हिटी वाढवायची आहे. आणि मग आपल्या लक्षात येईल की ठराविक गोष्टी आपल्यातल्या रिलेटिव्हली कम्पॅरेटिव्हली वेगानं बदलायला चालू झाले. जर ऑलरेडी आपण अँझायटी किंवा अँक्शियस मोडमध्ये असू आणि आपण अजून ऍक्टिव्हिटी वाढवली तर गोष्टी सुधारत नाहीत, बिघडतात आणि जास्त बिघडतात. जर ऑलरेडी आपण डिफेन्सिव्ह मोडमध्ये असू, आपण रेझिस्टन्स फेस करत असू, इंटरनल रेझिस्टन्स, की हे कशाला करायचं, मी एवढा का विचार करायचा, आत्ता हे काम कशाला करायचं, मला आत्ता ब्रेक घ्यायची गरज आहे. आणि आपण जर खरंच ब्रेक घेतला तरी गोष्टी बिघडतात. बिघडण्यापेक्षा इथं जास्त बिघडत नाहीत, त्या गोष्टी तशाच राहतात. पण जर आपण काही ठिकाणी जर जास्त स्पीड घेतला तर मात्र गोष्टी बिघडतात. फॉर एक्झाम्पल, आपण वेगवेगळी एक्झाम्पल्स घेऊ. जसं एखादा पर्टिक्युलर व्यक्ती ठराविक इन्कम आहे त्याचं, ठराविक पैसे कमवले जात आहेत. आता त्याच्यामध्ये खूप जास्त ऍक्टिव्हिटी तयार झाली की नाही मला आता लगेच इतक्या पद इतक्या प्रमाणात हे वाढव वाढवलेलं असायला पाहिजे, मे बी पुढच्या तीन महिन्यात माझं इन्कम वाढलेलं असायला पाहिजे.
आणि त्यासाठी त्या व्यक्तीनं प्लॅन वगैरे बनवलेला असेल. पण जर खूप जास्त एन्झायटी असेल, खूप जास्त उतावीळपणा असेल, खूप जास्त गडबड असेल, तर लक्षात येईल की गोष्टी हाताबाहेरून हातातून निसटत चाललेल्या आहेत. कदाचित ठराविक गोष्टी अचीव्ह होतील सुद्धा, पण बाकीच्या विस्कटलेल्या असतील. असं का झालं? कारण ठराविक गोष्टी बदलण्यासाठी ठराविक वेळेची आवश्यकता असती, पण आपण जेव्हा रश करतो तेव्हा गोष्टी बिघडतात. फॉर एक्झाम्पल, एखादी भाजी आपण करत आहोत, ती शिजायला ठराविक वेळ लागणार, पण आपण म्हणलं नाही पुढच्या पाच मिनिटात ही शिजायलाच हवी, त्यासाठी आपण बर्नर वाढवला, म्हणजे गॅसचा फ्लो वाढवला, तर ती भाजी शिजणार नाही, ती कच्चीच राहील, पण ठराविक पार्ट करपेल सुद्धा. आणि म्हणून जर आपल्याला खूप जास्त एन्झायटी होत असेल, आपण ऑब्झर्व केलं की आपल्याला खूप गडबड होत आहे, तर मे बी आपण थोडंसं शांत व्हायची गरज आहे. आपल्याला थोडंसं ऑब्झर्व करायची गरज आहे की नक्की काय चालू आहे, आणि त्यानुसार शांत होऊन आपल्याला परत एकदा स्ट्रॅटेजी ठरवावी लागेल. कारण गडबडीत एखादी स्ट्रॅटेजी ठरवली आपण तेव्हा उत्साही असतो की चला उद्यापासून मी सकाळी सहाला उठणार, दिवसाला चौदा तास काम करणार, हे करणार, ते करणार. हे चार दिवस उत्साह टिकू शकतो, चार दिवसानंतर काहीच नाही, झिरोला जाऊ शकतं. आणि मग आधीपेक्षा जास्त नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे इथं शांत राहायची गरज आहे. पण आपण समजा या मोडमध्ये असू की नाही आता खूप झालं काम, आता अजून जास्त करायचं नाहीये, किंवा मला कंटाळा आलेला आहे, किंवा हे मी नवं का शिकायचं, मी ऑलरेडी एखादी गोष्ट अनेक वर्ष करत आहे, अजून नवं शिकायची गरज नाही, तर आपल्याला आयडेंटिफाय करायची गरज आहे किंवा व्हायला हवं की ही तमस गुणाचा परिणाम आहे, तमस वृत्ती आहे, किंवा थोडक्यात आपण प्रोक्रास्टिनेशन वाढवलेलं आहे, आपण इंटरनल रेझिस्टन्सला जास्त व्हॅल्यू देत आहोत. आणि मग इथं मात्र आपल्याला ठरवायला हवं की या पर्टिक्युलर एरियामध्ये आपल्याला थांबून चालणार नाही, तर गोष्टींमध्ये ऍक्टिव्हिटी वाढवावी लागेल. हा, आता गंमत अशी की हे फक्त या पद्धतीचं नसतं. म्हणजे काय, ऍक्टिव्हिटी किंवा एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस एवढं सिम्पल नाहीये, तर याच्यात अजून मल्टिपल ऍक्सिस आहेत. थोडक्यात असं की एखादी सिच्युएशन आहे, त्याच्यामध्ये ठराविक एरियाजमध्ये, हा ठराविक पार्टमध्ये आपण येन मोडमध्ये जास्त जात असू, जिथं आपल्याला ऍक्टिव्हिटी वाढवायची गरज आहे. ठराविक एरियाजमध्ये आपण यांग मोडमध्ये खूप जास्त असू, म्हणजे अँशियस असू, गडबड करत असू, जिथं आपल्याला शांत व्हायची गरज आहे. आणि म्हणून आपल्याला आधी आयडेंटिफाय करायला हवं की कुठल्या पार्टमध्ये आपण इंटरनल रेझिस्टन्स फेस करत आहोत आणि कुठल्या पार्टमध्ये आपण खूप उतावीळ होत आहोत. ज्या ज्या एरियाजमध्ये, भलेही ते दोन एरियाज असतील, भलेही चार एरियाज असतील एका मोठ्या सिच्युएशनमधले, पण जिथं जिथं अँझायटी आहे तिथं आपल्याला बॅकफुटवर जायचंय. बॅकफुटवर जाऊन निवांत थांबायचं नाही आहे, पण आपल्याला एक ठराविक पेस, ठराविक स्पीड, ठराविक ऍक्टिव्हिटी शोधायची, त्याच स्पीडनं काम करायचं. आणि जिथं आपण खूप जास्त स्वतःला एका कोशात ठेवलेलं आहे तिथं मात्र थोडंसं करेज दाखवून आपल्याला बाहेर पडायचं. जसं एक उदाहरण दिलं जातं, बुद्धिझम मधलं उदाहरण आहे की एखादी सतार असेल किंवा गिटार असेल, त्याची तार जास्त ताणली तरी कर्कश आवाज येतो, कमी ताणली तरी चांगला आवाज येत नाही, सूरबद्ध आवाज येत नाही. सूरबद्ध आवाज फक्त त्याच एका पॉइंटला येतो जिथं ती प्रॉपर ट्यून आहे. सेम आपल्याला यांग आणि यिन मधला बॅलन्स आणावा लागेल, आपल्याला एन्झायटी आणि प्रोक्रास्टिनेशन, इंटरनल रेझिस्टन्स यातला बॅलन्स आणावा लागेल आणि मगच आपल्याला ते ठराविक स्पीडनं काम नेता येईल. महत्वाचा पार्ट आहे की प्रॉपर बॅलन्स म्हणजे काय, प्रॉपर म्हणजे कुठलं, आणि हे आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे आयुष्य जगणं. म्हणजे जे काही आपल्यासमोर सिच्युएशन्स आहेत त्याच्यातून जाणं, त्याच्यात एक्सपेरिमेंट्स करणं आणि वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करत आपल्या लक्षात येईल की ठीक आहे, इथं आपण खूप गडबड केली आणि गोष्टी घडल्या नाहीत. मे बी मागची तीन वर्ष आपण एकाच गोष्टीवर विचार करत आहोत, एकाच पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीज करत आहोत आणि काहीच गोष्टी घडत नाहीयेत, बदलत नाहीयेत. का? कारण आपण खूप जास्त अँशियस आहोत आणि त्याच्यामुळं जी गोष्ट प्रॉपरली होऊ शकली असती तिथं आपण जास्त जास्त केऑस केलं. किंवा मागची तीन वर्ष आपल्याला आतून आवाज येत आहे की मला ही गोष्ट शिकायची आणि ही गोष्ट ट्राय करायची आहे, पण मी स्वतःला समजावून सांगत आहे की नाही, इतर इतरांकडे हे नाहीच आहे तरी पण ते सक्सेसफुल आहेत, मग मी का हे करायला पाहिजे. तर कदाचित आपण जास्त यिन मोडमध्ये राहत आहोत, आपण ऍक्टिव्हिटी करत नाहीये आणि म्हणून सिच्युएशन पण तशीच राहते, ती बदलतच नाहीये. त्याच्यामुळं आपल्यासाठी जर हे आपल्याला सगळं कन्क्लूड करायचं असेल तर तीन वाक्य. एक, ऍक्टिव्हिटी आणि अवेअरनेस किंवा ऑब्झर्वेशन हे दोन मोड आहेत, यांग आणि यिन. आपल्याला दोन्हीची आवश्यकता आहे. आपल्याला ऍक्सिलरेटरची पण गरज आहे, ब्रेकची पण गरज आहे. आपल्याला अँझायटी आणि प्रोक्रास्टिनेशन हे दोन सिग्नल्स म्हणून वापरायचे किंवा इंडिकेटर्स म्हणून वापरायचे आणि त्याच्यानुसार आपल्याला बॅलन्स आणायचं. तर हे आपण ट्राय करून बघू शकतो. एक छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण स्टार्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्याला कुठेतरी जायचं आहे आणि आपल्याला गडबड झाली. आता गडबड झालेली असताना ऑब्व्हियसली आपण पळत असो वगैरे ते सगळं ठीक आहे, पण इंटरनल गडबड जितकी जास्त तितकं आपण रशमध्ये काहीतरी करू पण एखादी गोष्ट विसरेल. आणि एक्झाम्पल, आपण अपार्टमेंटमधून खाली जात आहोत आणि मग लक्षात आलं की अरे आपलं काहीतरी घ्यायचंच विसरलं, परत वर येत आहोत, ती गोष्ट घेत आहोत आणि मग जात आहोत.
किंवा पटकन गाडी चालवण्याच्या प्रयत्नात आपण काहीतरी मेस केली, हा, असं होऊ शकतं. तर इथं आपल्याला काय करायचंय, ठीक आहे, ऑलरेडी उशीर झालेला आहे, पण आता आपल्याला गडबड करायची नाहीये. त्यांना काहीच पास्ट बदलणार नाहीये. आता आपण एक ठराविक रिदम मेंटेन करू, फास्टच रिदम मेंटेन करू, पण इंटरनली कूल होऊन, शांत होऊन. आणि दुसरी एखादी सिच्युएशन की फॉर एक्झाम्पल मेडिटेशन, मेडिटेशन करायचं आहे पण इंटरनली येत आहे, नाही नाही आज नको उद्या करू, तर हीच एक्झॅक्ट वेळ आहे जिथे मेडिटेशन करायची गरज आहे. थोड्या वेळात नाही, अर्ध्या तासांनी नाही, पंधरा मिनिटांनी नाही, आत्ता. आणि जर आपण ही गोष्ट करायला चालू केली तर आपल्याला सहज लक्षात येईल हळूहळू काही काही पिरियडमध्ये की कुठल्या गोष्टी आपल्याला दाखवत होत्या की इथं ऍक्टिव्हिटीची गरज आहे आणि कुठल्या गोष्टी दाखवत होत्या इथं शांत व्हायची गरज आहे. आणि बऱ्याच आपल्या लक्षात येईल की उलट असतं, उलट असतं. अ, एका खूप छान मूव्हीमध्ये, the cars नावाच्या मूव्हीमध्ये एक डायलॉग आहे, turn right to go left. हा, एखादं वळण घ्यायचं असेल तर उजवीकडे जास्त भर टाकावा लागतो. सेम आपल्याला इथं लक्षात येईल की आपल्याला अँझायटी होती याचा अर्थ आहे आपल्याला डावीकडे जायचंय, म्हणजे शांत व्हायचंय. आपण मागच राहत आहोत याचा अर्थ आपल्याला उजवीकडे जायचंय, आपल्याला ऍक्टिव्हिटी वाढवायची. Turn right to go left. ठीक आहे, तर हे आपण ट्राय करू शकतो. आता तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहू शकता की आपण रेकॉर्डेड मेडिटेशन करायचं की मॅन्युअली करायचं. आधी आपण व्यायाम करू, फिजिकल एक्सरसाइज करू, तोपर्यंत तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहा आणि जसं काही तुमचं ओपिनियन असेल त्याच्यानुसार आपण मेडिटेशन करू.